उघडलंय म्हणून आता.
नमस्कार. हे आता आम्ही आलेलो आहे बघा काकाश्री हॉटेल, पंढरपूर रोड. हो का, इथं चहा बनवायला लागले, जरा चहा प्यावं म्हणलं. कसं आहे वातावरण आहे आभाळाचं. मग आता इथं आलो होतो, एक जणाकडे जरा काम बी होतं शेतीचं, जरा ती औषधं दिली होती आणि त्याची पाहणी करायसाठी आलो होतो. तर मग म्हणलं चला ठावरे यांच्या हॉटेलला भेट द्यावी आणि चहा वगैरे त्याचा आस्वाद बी घ्यावा. तर काही अशा प्रकारे काही चहा बनवायला लागलेत आणि इथं जेवण वगैरे, शिकडाई, बाजार आमटी ही सगळंच मिळतं ह्यांच्याकडं. तर हे असं मोठं हॉटेल आहे बघा, सोलापुरी शिकडाई पण आहे आणि इथं ह्यांच्याकडं ही सोय वगैरे संपूर्ण आहे. ओ सांगा तुमची काय माहिती सांगा, काय तिथं फॅमिलीसाठी बी आहे म्हणतात ना?
हा.
आहे का?
आहे की.
हां, तर फॅमिलीसाठी वेगळं आहे, वेगळं. तरी अशा प्रकारे हॉटेल आहे. तरी आज यांना आम्ही भेट दिलेली आहे आणि जरा आत्ताच उघडलेलं आहे, जरा चहाचा पण आस्वाद घ्यावा म्हणलं, ती पण त्यांच्यातर्फे. तर चहा पिऊनच आत्ता सध्या कसं झालं आहे, चहा बनवतो जरा व्हिडिओ पण बनवावा म्हणलं एक. तरी अशा प्रकारे चहा बनवतात. तरी पण नमस्कार, एक वेळेस अवश्य भेट द्या.